पालघरमध्ये wadhavan बंदराच्या भूमिपूजनाचा मुहूर्त ठरला असून त्यासाठी आता हालचालीला वेग आला आहे. याकरिता केंद्रीय बंदर विकास मंत्री सर्बानंद सोनोवाल पालघरमध्ये दाखल झाले आहेत. तीस ऑगस्टच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या नियोजनाचा आढावा घेण्याकरिता आले आहेत. सर्बानंद सोनोवाल यांच्यासह जे एन पी एचे वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित झाले आहेत. पालघरच्या कोलवडे येथील सभास्थळाची सोनोवाल यांच्याकडून पाहणी केली जाणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस तारखेला wadhavan बंदराचे भूमिपूजन करणार आहेत. याकरिता सर्व अधिकाऱ्यांची आता धावपळ सुरू झाली आहे. आता जिल्ह्यात वाढवणच्या बंदराच्या कामांना खऱ्या अर्थाने हालचाली सुरू झाल्या आहेत असेच म्हणावे लागेल.
विसर्जन.